पाठीच आहे ते म्हणजे एक प्राचीन असं शिवमंदिर, ज्याचं नाव आहे Mankeshwar mandir. जय शिवराय मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मागील व्हिडिओपासून तुम्हाला नक्कीच जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला माहिती असेल की आपण आलेलो ते म्हणजे धाराशिव अर्थात सोलापूरच्या साईडला आपण आलेलो आहोत आणि बारायगड परिवारासोबत आपण काही गडकिल्ले आणि महत्त्वाचं म्हणजे जी काही मंदिर आहेत प्राचीन या भागातली त्यांच्यावरती एक अभ्यास मोहीम किंवा ते समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. माझ्या पाठीच आहे ते म्हणजे एक प्राचीन असं शिवमंदिर, ज्याचं नाव आहे Mankeshwar mandir. तर हे Mankeshwar mandir आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
आज आलोय माणकेश्वरला. इथून भूम नावाचा एक तालुका आहे धाराशिव जिल्ह्यातला, त्या भूमपासून जवळ असणारं हे मंदिर आहे. हे माणकेश्वरचं मंदिर फार इंटरेस्टिंग गोष्टी आहे त्या माणकेश्वरच्या मंदिरामध्ये. आता या मंदिराची जी बांधणी झालेली आहे ती मंदिराची बांधणी झाली आहे 12व्या शतकाच्या शेवटी, 13व्या शतकाच्या सुरुवातीला. चालुक्य हे नाव ऐकलं तुम्ही सगळ्यांनी, तर चालुक्य राजे जे होते तर त्या चालुक्य राजांचा प्रभाव या मंदिराच्या स्थापत्यशैलीवर आणि शिल्पकलेवर आहे. त्यामुळं सर्वच अभ्यासकांचं असं मत आहे, त्याच्यामध्ये देगलूरकर आहेत, पोकेमा आहेत, ब्रह्मानंद देशपांडे आहेत, माया शापूरकर पाटील मॅडम आहेत, हे सगळे जे अभ्यासक आहेत ज्यांनी या मंदिरांवर अभ्यास केलेला आहे मराठवाड्यातल्या विशेष करून, तर त्यांचं असं म्हणणं आहे की या मंदिराची निर्मिती कल्याणी चालुक्यांच्या काळामध्ये इसवी सनाच्या 12व्या शतकाच्या शेवटी आणि 13व्या शतकाच्या सुरुवातीला कधीतरी झालेली असण्याची शक्यता आहे. म्हणजे जवळजवळ 800 वर्ष जुनं हे मंदिर आहे, 750 ते 800 वर्ष. आता या मंदिराचं शिखर नाही, आपला सगळ्यात मोठा गैरसमज असतो. मला सांगा, हे मंदिर कुठल्या शैलीचं आहे? हेमाडपंथी, बरोबर. पण हेमाडपंथी नावाची कुठलीही शैली जगात अस्तित्वात नाही. हेमाडपंथी शैलीतलं एकही मंदिर जगात अस्तित्वात नाही. हेमाडपंथी नावाचा खूप मोठा गैरसमज मंदिरांच्या बाबतीत आहे. जगात कुठल्याही प्रकारची शैली असू शकते, हेमाडपंथी शैली नाही, हे लक्षात घ्या. आपल्याला असं वाटतं की दगडामध्ये दगड अडकवून मेल फिमेल सॉकेट करून कुठल्याही प्रकारचा चुना वाळू वगैरे न वापरता जे मंदिर बांधतो तर त्याला आपण हेमाडपंथी म्हणतो, बरोबर आहे. हे मंदिर हेमाद्रीचा जन्म होण्याच्या आधी बांधले, त्याला हेमाडपंथी कसं म्हणणार, बरोबर आहे ना? तुमचं अंबरनाथचं मंदिर आहे, अंबरनाथचं मंदिर कधी बांधले? इसवी सन 1060, डेट आहे त्याच्यावर लिहिलेली, काहीतरी सप्टेंबर 1060 अशी डेट आहे त्याच्यावर लिहिलेली, बरोबर आहे.
हो, शिलालेख, शिलालेख आहे.
अंबरनाथच्या शिव मंदिरावर तारीख आहे लिहिलेली मंदिर कधी बांधले त्याची. इसवी सन 1060 म्हणजे हेमाडपंथीचा जन्म होण्याच्या 200 वर्षाआधी बांधलेलं ते मंदिर. मग ते मंदिर हेमाडपंथी कसं? हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. मंदिराची शैली ठरवली जाते मंदिराच्या शिखरावरून. आता या मंदिराचं शिखर अस्तित्वात नाहीये, त्यामुळे आपण ठामपणे नाही सांगू शकत की या मंदिराची शैली कोणती.
पण काही अभ्यासकांचे मत आहेत, काही जर मत ते भूमिज शैलीचं असण्याची शक्यता आहे, पण ही शक्यता आहे, त्यामुळे आपण याच्याविषयी ठामपणे काय सांगू शकत नाही. आता हे मंदिर शिवाचं आहे. या मंदिरावर शिवासोबतच बऱ्यापैकी स्त्री देवता जे असतात त्यांचेही शिल्प कोरले, ज्याला आपण म्हणतो शक्ती. आणि काही काही ठिकाणी विष्णूचे शिल्प आहे. एक फार इंटरेस्टिंग शिल्प इथं की जे शिल्प महाराष्ट्रात खूप रेअर आहे, कदाचित महाराष्ट्रात या मंदिराच्या व्यतिरिक्त ते शिल्प दुसरीकडे कुठेही अस्तित्वात नाही. एकमेव शिल्प या मंदिरात. आता या मंदिराच्या आतमध्ये जाऊन मंदिराचा प्लॅन कसा आहे आपण तर पाहणारच आहे. बाहेरच्या बाजूने आपण या पहिल्यांदा मंदिराच्या शिल्पांची ओळख करून घेणार, पण शिल्प कसे ओळखायचे. आता आपल्याकडे वेळेची एवढी उपलब्धता आहे, एवढी वेळ आहे आपल्याकडे आता की आपल्याला एका तासाभरामध्ये इथून निघावं लागणार आहे. त्याच्यामुळे मी जेवढं महत्वाचं आहे तेवढं सगळं तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे. ती पुरुषाची आहे, दादा दाखवते मोठी, ही पुरुषाची मूर्ती आहे. हा कोण आहे? पहिला नियम, पुरुष आहे का स्त्री आहे?
पुरुष.
दुसरा नियम, शस्त्र कोणती कोणती आहेत? त्रिशूळ, म्हणजे शिव आहे एवढं तर कन्फर्म आहे.
हो.
दुसरं साप. ओके, अजून तिसरा नियम, वाहन काय?
कुत्री आहेत बाजूला. नाही नाही नाही, खाली सापळे आहेत हिचे.
कुणा कुणाला कुत्रा दिसला नाही?
स्केलेटन आहे, स्केलेटन आहे.
नाही ना, साप या बाजूला, या साईडला ना कुत्रा आहे ना.
राहुल दादा, कुत्रा दाखव.
साईडला कुत्रा आहे. बरोबर, काळा भैरव, काळा भैरव, काळा भैरव.
सगळ्यांना कुत्रा दिसला का? मागच्यांना कुत्रा दिसला?
हो.
कुत्रा कुणाचं वाहन आहे?
भैरव, भैरव, काळा काळा भैरव.
भैरव आहे.
हा भैरव आहे.
स्केलेटन आहेत नाही.
आता मजा बघा, याच्यामध्ये तुम्हाला कुठंही नरमुंड माळा दिसतीये का?
नाही.
कारण ती तुटली आहे. त्रिशूळ नाही नाही नाही, कमरेला वेगळं येते.
कमरेला वाटते पण तशी.
परत दुसरी गोष्ट, भैरव हा 99% नग्न स्वरूपात दाखवतात. इथे सुद्धा भैरव नग्न आहे.
बरोबर.
ठीक आहे. त्याच्यानंतर इथे नरमुंड माळ नाहीये पण त्रिशूळ आहे. पण इथं वाहन आपल्याला कुत्रा मिळाल्यामुळं ऍडव्हान्टेज झाला, भैरव ओळखता आला. पण जर कुत्राही नसता तर हा भैरव कसा ओळखायचा?
स्केलेटन आहे.
त्याचे केस बघा, विखुरलेले केस आहेत, जटा अशा विखुरलेल्या आहेत त्याच्या, अशा पसरल्यात बघा वर सगळ्या.
हा हा हा.
त्याच्या गोल आहे ना मागचं, त्याच्या जटा आहेत,
हम्म. ओके.
ते प्रभावलय नाहीये, त्या जटा आहेत वरच.
हा, ते वलय वाटतंय बस.
हा, तर ते केस आहेत आणि ते केस असे विखुरले आहेत त्याचे, मोकळे सोडल्यामुळे त्या जटा. आणि त्याचे दात बाहेर आहेत बघा, सुळे दिसतायत का सुळे?
हलकेसे. हो.
असा कुठला शिवाचा अवतार आहे की जो जटा मुकुट घेऊन असतो, ज्याला जटा असतात, त्याचे सुळे बाहेर आलेले असतात, तो त्रिशूळ आहे हातात, नाग आहे हातात, तो नग्न आहे आणि त्याचा कुत्रा वाहन आहे.
काळा भैरव, काळा भैरव, सिंपल.
भैरव सोपं आहे, ओळखता येते. आता हा, ती समोरची ते जे उभारले तिथली ही. आता मगाशी बघितलेली महिषासूर मर्दिनी आणि या महिषासूर मर्दिनीत काय सेम आहे?
त्रिशूळ.
आणि मारण्याची पोझिशन.
पोझिशन.
जगात या पोझिशन मध्ये फक्त एकाच देवाची मूर्ती कोरण्यात येते. कधी कधी नरसिंह पण असतो, पण फार कमी वेळेस, फार कमी वेळेस. पण महिषासूर मर्दिनी कायम याच पोझिशन मध्ये कोरण्यात येते. याला म्हणतात अलिढा मुद्रा.
अलिढा.
अलिढा.
ओके.
आणि या मुद्रेत जर तोंड नसलं, खाली म्हैस नसली किंवा माणूस नसला, काहीच नसलं, फक्त एक पाय वर ठेवून एक पाय खाली ठेवून जर त्रिशूळ मारण्याच्या पोझिशन मध्ये जर स्त्री देवता असेल तर झोपेतून जरी तुम्हाला उठून विचारलं तर डोळे झाकून सांगायचं महिषासूर मर्दिनी.
मर्दिनी.
आपली जी तुळजाभवानी आहे, आई तुळजाभवानीचं रूप सुद्धा किंवा तिची पोझिशन सुद्धा सेम अशी. आणि आज आपण जी कमला भवानी बघितली, किती जणांनी बघितली मला माहित नाही, म्हणजे आत नीट व्यवस्थित, तर तिची पण पोझिशन सेम अशीच होती.
हम्म. हम्म.
बरोबर आहे?
शिरकाई देवीचं पण अशीच मूर्ती आहे.
हा, पण ते वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नाव. जसं आपण आज कमला भवानी बघितलं, तुळजा भवानी बघितलं, काही ठिकाणी ती कोकणामध्ये जाखमाता नावाने पण फेमस आहे, जाखमातेचं पण आहे तिथे. ब्रह्मा ओळखता आला का?
हो.
तीन तोंड दिसतात का?
हो.
मागचे बॅक बेंचर्स दिसतोय ना? ओके. आता इथं आतमध्ये खूप इंटरेस्टिंग मूर्ती आहेत. मध्ये काय अर्थ आहे तो तुम्हाला कळलाच असेल. जी आपल्या हातामध्ये किंवा कडेवर मुलाला घेऊन उभी आहे अशी स्त्री. आता हे कशाचं रिप्रेझेंटेशन आहे? मातृत्वाचं. मी जे मगाशी म्हणलं की सुरसुंदरी कुठं नाही कुठेतरी स्त्रियांना रिप्रेझेंट करतात, तर त्याचं ते प्रतीक आहे. आता या मंदिरामध्ये ज्या ज्या ठिकाणी देवांच्या मूर्त्या कोरल्यात त्या बरोबर बाहेरच्या बाजूला कोरल्यात. करेक्ट आहे? ज्या महत्वाच्या देवता आहेत त्यांच्या मूर्त्या कुठं कोरल्यात? बाहेर. पण ज्या दुय्यम दर्जाच्या देवता आहेत, ज्या सेमी गॉड्स आपण म्हणतो, सुरसुंदरी वगैरे, यांच्या मूर्त्या कुठं कोरल्यात?
आतल्या बाजूला.
आतल्या बाजूला. म्हणजे देव कोणते आणि देवाच्या व्यतिरिक्त असणारे बाकीचे घटक कोणते हे ओळखणं आपल्याला सोपं जावं, ह्याची पण रचना माणसाने हे मंदिर निर्माण करताना केलेली. आता मंदिर कसं तयार करतात, तर मंदिराचा जो एक एकूण ढाचा असतो तो कसा असतो? गर्भगृह, मंडप आणि बाहेर असतं मुखमंडप. आपण ज्यावेळेस आत जाऊ त्यावेळेस ते आतमधून मला सांगतो सोपं जाईल. आणि त्याच्यानंतर या मंदिराला वेगळे भागांची नाव आहेत. जसं जर याचं सांगायचं झालं तर याला म्हणतात जगती, याला म्हणतात खाली अधिष्ठान, त्या अधिष्ठानला खाली खुरशिला असते, कर्णा असतं, कुंभ मोल्डिंग असतं, त्याच्यानंतर कर्णिका असते, त्यानंतर परत एक छोटा कुंभ असतो, त्यानंतर तिथे गजपट्टी वगैरे इथं ह्या भागामध्ये नाहीये, पण तिथे फ्लोरल जिओमेट्रिकल डिझाईन आहे, त्याच्यावर परत कर्णिका आणि त्याच्यावर नंतर कपोत आणि त्याच्यावरून सुरू होतं मग भद्र आणि त्याच्यावर येतं छज्जा, त्याच्यावर येतं छत. ह्या त्यावेळेस मंदिरांची निर्मिती होते, ज्यावेळेस मंदिर लोकांच्या समोर निर्माण करण्यात येतं आणि त्या मंदिराची पूजा अर्चा होण्याची सुरुवात होते आणि मंदिर लोकप्रिय होतं, लोक इथे यायला सुरुवात करतात. नंतर काही काळाच्या ओघामध्ये मंदिरांच्या बऱ्याचशा कन्सेप्ट्स हे लोकांच्या नजरेआड जातात. जसं की आता आपण बघितल्या बऱ्याचशा मूर्त्या, त्यातल्या बऱ्याचशा मूर्त्या आज आपण बघायला मिळत नाही. आपल्याकडे आज शिव म्हणलं की तो एक पाय वर घेऊन गळ्यात नाग घालून बसलेला असतो. गळ्यात नाग कधीही नसतो. भगवान शिवाच्या गळ्यात नाग कधीही नाहीये. कुठल्याही देवतेच्या भगवान शिवाच्या मूर्तीच्या हातात आपल्याला नाग दिसतो, गळ्यात दिसत नाही. कारण नागाचा वापर त्याने अस्त्र म्हणून सुद्धा केलेला आहे. ओके, आता सगळ्या मंदिरांच्या जडणघडणीचा विचार करतो. 800 वर्षांचा काळ गेलाय आणि 800 वर्षानंतर या मंदिराकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलतो आणि त्याचा फटका मंदिराला असा बसतो की या मंदिरांवर वेगवेगळ्या मूर्त्या कोरलेल्या असतात आणि त्यातल्या एका मूर्तीला आपण आपल्या पद्धतीने इमॅजिन करतो की ही मूर्ती या देवाची आहे आणि नंतर त्या मूर्तीची पूजा अर्चा व्हायला सुरुवात होते आणि त्याचं प्रमाण एवढं वाढतं की तो फोटो नाही का इथं? नाही नाही नाही, तो ओरिजिनल
ओरिजिनल काढलाय त्यातला.
इथे आहे ना.
काढलाय, शेंदूरवाला फोटो काढलाय.
किती थर होता, किती इंच थर होता?
1.5 इंच, दीड.
एवढा थर या मूर्तीला, या देवीला एवढा 4 बोट उंचीचा थर लावलेला होता आणि हिची पूजा केली जायची कोपराई म्हणून. आणि दुसऱ्यांदा मला जेवढं आठवतं तेवढं सटवाई म्हणून पण, की ही बरोबर ना, कोपराई म्हणूनच कोपऱ्याची आई म्हणजे हा कोपरा आहे ना, म्हणून इथल्या स्थानिक लोकांनी हिची कोपराई म्हणून पूजा अर्चा करायला सुरुवात केली.
कोपर आहे, कोपर आहे, फक्त कोपर आहे.
हे आपलं एखाद्या गोष्टीविषयी एक ज्ञान नसतं, माहिती नसते आणि अर्थात 800 वर्षाचा काळ गेलाय. सुरसुंदरी नावाची ट्रेडिशन आपल्या समाजात नाही, त्यामुळे ही ट्रेडिशन मागं पडली आणि कुणीतरी मग याला कोपराई म्हणून नाव दिलं, शेंदूर लावला, त्याच्यावर शेंदूरला थरवर थर चढत गेले आणि नंतर ही मूर्ती कुणाची हे कळणं बंद झालं. ज्यावेळेस पुरातत्व खात्याने काही अभ्यासक इथं आले, त्यामध्ये देगलूरकर सर असतील, माया शापूरकर मॅडम असतील, जामखेडकर सर असतील किंवा इतर बरेच जण असतील, यांनी सांगायला सुरुवात केली की ही देवी नाहीये, ही एक सुरसुंदरी. आता सुरसुंदरी देव आहेत का? सेमी गॉड्स आहेत, आपण मागाशीपासून बघतोय ना. तर ही एक सुरसुंदरी आहे आणि हिच्यावरचा शेंदूर काढला पाहिजे. त्यांनी तो शेंदूर काढला, त्यानंतर ही मूर्ती अशा स्वरूपामध्ये पहिल्यांदा समोर आली. ही समोरची मूर्ती ही आहे पत्रलेखिकेची.
पत्रलेखिका ही एक प्रकारची सुरसुंदरी आहे. तिच्या डोक्यावर एक प्लेन पाटी दाखवण्यात येते आणि त्या पाटीवरती काहीतरी लिहित असते. महाराष्ट्रात धर्मापुरीचं मंदिर सोडलं तर कदाचित कोपेश्वरचं खिद्रापूरचं मंदिर, हे दोन मंदिर जर सोडली तर इतर कुठल्याही मंदिरावर जिथे जिथे ही सुरसुंदरी कोरली आहे तिच्या पाठीवर काहीही लिहिलेलं नाहीये. फक्त धर्मापुरी बीडला जे आहे आणि कोपेश्वर खिद्रापूरला, कोपेश्वरशी मी जरा कन्फ्युज आहे, याच ठिकाणी फक्त आपल्याला त्या पत्रलेखिका काहीतरी लिहिते असं दिसतं. हिचं नाव आहे पत्रलेखिका. ही पत्र लिहिती, ही सुरसुंदरी आहे. पण लिहिणारी देवता म्हणजे कोण?
सरस्वती.
किंवा सटवाई, जी लहान मुलाच्या डोक्यावर, आणि बाजूला सटवाई देवीचं मंदिर आहे, त्याच्यामुळे ही कोपऱ्यावरची देवी आहे, कोपऱ्यावर तयार केली म्हणून हिला नाव पडलं कोपराई, कोपऱ्याची आई. आणि त्याच्यानंतर हिच्यावर शेंदूर चढवण्यात आला आणि एक खूप सुंदर मूर्ती शेंद्राची आड लपली. अशीच गोष्ट आहे रामटेकची. रामटेक माहिती आहे सगळ्यांना, नागपूर जवळचं. रामटेकला एक 8 फुटाचा हनुमान होता. विचार करा, 8 फुटाचा हनुमान, आडवा तो 6 फूट आणि तेवढा शेंद्राचा डोंगर, आणि तो कमीत कमी एक 6 ते 7 इंचाचा शेंद्राचा थर होता. अरविंद जामखेडकर सर त्या मंदिराची साफसफाई करत होते. साफसफाई करत असताना त्यांनी तो शेंद्राचा थर बाहेर काढला आणि तो 8 फुटाचा हनुमानाचा शेंद्राचा थर बाजूला केल्यानंतर आतून काय निघाला असेल? मांडी घालून बसलेला नरसिंह. आणि मग त्या मंदिराचा बाकीचा शेंदूर काढला, तसे एक शिलालेख सापडला मंदिराच्या भिंतीवर, आणि तो शिलालेख होता राणी प्रभावती गुप्तचा. ती 5व्या शतकात होऊन गेलेली राणी आहे आणि महाराष्ट्रात बांधलेल्या सर्वात पहिल्या 5 मंदिरांपैकी ते मंदिर आहे. त्या मंदिराला म्हणतात केवल नरसिंह मंदिर. गुगल करा निवांत गाडीत बसल्यानंतर, केवल नरसिंह मंदिर. त्यातली नरसिंहाची इमेज बघा, 6-7 फुटाचा नरसिंह, आडवा 6 फूट असा मांडी घालून बसलाय आणि लोड म्हणून त्यांना ते चक्र असतं ना विष्णूचं, ते चक्र लोड म्हणून घेतलं, पण तो लोकांना हनुमान वाटला, त्यांनी शेंद्राचा थर चढवला.
तर मंडळी, हे होतं प्राचीन असं माणकेश्वर शिवमंदिर आणि ह्या मंदिराच्या बरोबर पाठी हे बघू शकता एक नदी प्रभावित आहे. आणि बस इथवर ही व्हिडिओ होती, ही माहिती होती. मंदिर कसं वाटलं, ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. इतरांपर्यंत ते माहिती शेअर करा. बाकी भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.